सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शेंद्रुण आरोग्यवर्धिनी केंद्रात भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर. शहापूर तालुक्यातील नडगाव जिल्हा परिषद गटामध्ये एक ऑक्टोबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, क्रिस्टल केअर हॉस्पिटल व लायन्स क्लब ऑफ शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रक्तदाब, रक्त तपासणी, E C G, sonography, two D echo, X ray, माफक दरात सीटी स्कॅन, किडनी आजार व स्टोन, डायलिसिस, दमा, मेंदू शस्त्रक्रिया, प्रोस्टेटचे ऑपरेशन, कॅन्सर शस्त्रक्रिया, स्वादुपिंड या आजारांबाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी सल्ला देऊन शासनाच्या योजनांची माहिती दिली. तसेच संधिवात, मुतखडा, महिलांचे आजार, त्वचा विकार याबाबत आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी देखील करण्यात आली. यावेळी नडगाव जिल्हा परिषद गटांमधील बहुसंख्य रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्याचबरोबर नेत्र तपासणी करून शहापूर पंचायत समितीचे माजी सदस्य व गटनेते दशरथ भोईर यांच्या सहकार्याने नेत्रविकार असलेल्या शेकडो नागरिकांना मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले. सदर आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी जिल्हा प्रमुख रश्मी निमसे, तालुका प्रमुख गुलाब भेरे, उपतालुका प्रमुख योगेश भोईर, ज्येष्ठ शिवसैनिक वामन पाटोळे, ग्रामीण जिल्हा सहसचिव डॉक्टर अजित पोद्दार, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कोकण विभागीय अध्यक्ष अरुण मडके, लेणाड किसान सहकारी भात गिरणीचे चेअरमॅन भास्कर दादा भालके, विभाग प्रमुख हरिश्चंद्र पाटील, अजित पाटोळे, शाखा प्रमुख अनंत वडवले, राम भोईर, संतोष पाटोळे, सुरेश भावार्थे, सुनील निचिते, सोमनाथ वेखंडे, ज्ञानेश्वर दांडकर, कमलाकर भाकरे, तानाजी जाधव तसेच क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे व्यवस्थापक गणेश प्रधान आणि शेंद्रुण आरोग्यवर्धिनी केंद्राचे डॉक्टर आर्य चाणक्य भोळे, डॉक्टर पल्लवी एकाळे, डॉक्टर शेख नरसिंग आणि आरोग्यवर्धिनी केंद्रातील आरोग्य कर्मचारी व क्रिस्टल केअर हॉस्पिटलच्या डॉक्टर पूनम बागुळ, डॉक्टर सुजाता केसरकर यांनी विशेष परिश्रम घेऊन सदर आरोग्य शिबिर यशस्वी केले.
सहकारी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांचं गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करत आहे. मी या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सदस्य गटनेते माननीय श्री दशरथजी भोईर सर या उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो का निमसे मॅडमचं स्वागत करावं. तसंच या ठिकाणी तालुका प्रमुख माननीय श्री भेरे मॅडम उपस्थित आहेत. त्यांचं माननीय सो भेरे मॅडम.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.